सोसायटी नाक्याला हप्तेखोरीचं ग्रहण, रोशन माळींच्या आशीर्वादाने पुन्हा अतिक्रमण. पनवेल महानगरपालिका हद्दीत सोसायटी नाक्यावर काही दिवसांपूर्वी हातगाडीधारकांवर कारवाई झाली होती. मात्र प्रभाग अधीक्षक रोशन माळी यांच्या आशीर्वादाने पुन्हा त्याच ठिकाणी व्यावसायिकांचं अतिक्रमण पाहायला मिळत आहे. महानगरपालिकेच्या अतिक्रमणमुक्त मोहिमेला हरताळ फासणाऱ्या या रोशन माळीमुळे अनेक जण देशोधडीला लागले आहेत. पैसे देऊनही त्रास होत असल्याने यात आयुक्तांचा तर समावेश नाही ना, अशी चर्चा होत आहे. शहरातील अत्यंत वर्दळीच्या ठिकाणांपैकी एक असणाऱ्या सोसायटी नाक्यावर अनेकदा वाहतूक कोंडी होते. बेकायदेशीर व्यावसायिकांचं अतिक्रमण हाच या वाहतूक कोंडीचा मूळ मुद्दा आहे. या संदर्भात तक्रारी आल्यानंतर महापालिकेकडून कारवाई झाली होती, परंतु थोड्याच दिवसात तेथे पुन्हा जैसे थे परिस्थिती उद्भवली आहे. रसवंती, व्यावसायिक दुकाने, भाजीपाला विक्री करणारे, टायर आणि गॅरेज सर्वांच्याच पार्किंग रस्त्यावर येत असल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. काही दिवसांपूर्वी या रस्त्याने मोकळा श्वास घेतला होता, परंतु आता पुन्हा अतिक्रमणाचा प्रश्न उपस्थित झालाय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.